आज अक्षय तृतीया. आजचा दिवस खूपच आनंदात जाणार, कारण की आजचा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतं आणि या मुहूर्तावर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आज सोनं खरेदी करतात. आणि आज सोनं साहेब मला काय घेणार त्याची आतुरता आहे. तर साहेब काय घेणार, तुम्ही त्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. पाहूया किती तोळे, किती ग्राम.
देवाला प्रॉमिस केलेलं असते त्यांनी सोन्याची टोपी घालतो म्हणून. शेवटी जेव्हा निवडून त्यांनी आमदार होते, देव म्हणते अरे ते सोन्याच्या टोपीचं काय? ते आवाज येते, अरे सोन्या, ते सोन्या येऊन सोन्याची टोपी, देवाला सोन्याची टोपी घालते ते. आजकाल लोक देवालाही टोप्या घालत येतात, काय सांग. अरे कसं आहे माहिती का, सण आहे, मुहूर्त आहे आणि मुहूर्ताला काहीतरी केलं पाहिजे म्हणून तर मग ठीक आहे, तुमची इच्छाच आहे तर करतोय, नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता.
मी आहे शिवदास.
आणि तुम्हा सर्वांना आमच्याकडून आज अक्षय तृतीयाच्या, म्हणजेच सांगा मराठी भाषेत.
अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आपण जे 3.5 मुहूर्त मानतो, गुढीपाडवा किंवा दीपावलीचा पाडवा, आज अक्षय तृतीया, त्या 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीयेचा एक अतिशय महत्त्वाचा असा असणारा हा मुहूर्त की ज्या दिवशी कुठल्याही प्रकारचं पंचांग किंवा तिथी सणवार काहीच बघण्याची आवश्यकता नाही.
असं
हा असा एकदम महत्त्वाचा असा हा मुहूर्त. त्या मुहूर्तावर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आणि ह्या मुहूर्तावरच सर्व गृहिणी खूप खुश असतात, कारण की हा मुहूर्त म्हटलं की आनंदाचा. आणि मी आज पिवळ्या कलरची साडी घातली बरं, तुम्हाला काय वाटतंय का? आणि ह्या मुहूर्तावर पिवळ्या कलरचं
समजतंय मला, समजतंय मला, सर्व समजतंय.
नाही, मी असं काही म्हणणार नाही बरं.
सोन्याला झळावली आली असं तुम्हाला म्हणायचं ना. सोन्याच्या किमती वाढतायत, भरमसाठ किमती वाढतायत, त्याच्यामुळे तुम्ही काही असं पिवळा रंग किंवा काही अशा गोष्टी बोलू नका. तुम्हाला सोनंच हवं असेल तर हे आमच्या ताब्यामधलं तुमच्या ताब्यात घ्या, परंतु नवीन काही खरेदी करण्याचा विचार सध्या तरी करू नका, कारण की सध्या तरी आमची तशी स्थिती नाही, हालाकीची स्थिती आहे.
नाही नाही नाही, तसं नसतं.
तर तुम्ही किमान आता या प्रसंगी मागणी नका करू. सोनं मला आवडते कुठलं माहिती आहे का? जे आणखी एक मुहूर्त आहे बघा, विजयादशमीचं, दसऱ्याचं.
तर त्या दिवशीच तुम्ही सोनं मागा, तुम्हाला पाहिजे तेवढं पाहिजे तेवढं सोनं तुम्हाला देऊ, पण आजच्या मुहूर्ताचं सोनं आम्हाला नका मागू तुम्ही, ते नाही परवडणार आम्हाला.
पोतं भरून आणून द्या. नाही साहेब, तुम्हाला माहित आहे का, मी म्हटल्याच्या नंतर तुम्ही घेऊन देतात हे मला माहित आहे, पण मी हट्ट करणार नाही, पण तुमच्या इच्छेने जास्त.
अहो, एवढा सोन्यासारखा माणूस असताना काय सोनं सोनं करायला आला तुम्ही?
अहो ते सोन्यासारखा माणूस आहे म्हणूनच चार जण आता अस्मिताकडे काही सोनं राहिलं नाही, त्या सोन्यासारख्या माणसालाच कोणी म्हणणार झालं काय दोन नोकरी येता आणि ह्या हा
नाही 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 नाही, ते कोण कोण काय म्हणते त्या गोष्टीचा विचार करायचा नाही.
नाही नाही, या सोन्यासारख्या माणसाचाच विचार करायचा. काय लय प्रेम करतोय नवरा म्हणून तिच्यावर, आणि तिच्या गळ्यात तर फुटका मणी नाही, असा डायलॉग कोणी मारला तर मला कसं वाटेल, त्याच्यामुळं असं
तर काहीच वाटू द्यायचं नाही. हो केलं म्हणायचं मला लंकीचा पार्वती, काय करायचं म्हणायचं तुम्हाला? जसं असेल तसा माझा रावण मला चांगला आहे म्हणा, काही अडचण नाही.
रावण नाही बाबा, रामच आहे. पण माहित आहे का असं म्हणजे मी कोणाला बोलू देत नाही तसं, पण नको ना म्हणायला असं. तुमच्यासाठी म्हणायली, माझं काय नाही, मी अशीच आवडते. हे बघा ना किती छान बेंटेक्स घालायची मस्त.
मलाही तशीच आवडते तू, त्याच्यामुळं सोडून दे बाकीची विषय.
नाही हो तसं नाही, तुम्ही म्हणतायत ना मला असं काय वाटत नाही बरं.
अरे मला एक महत्वाचं काम आठवलं बरं.
नाही तुम्हाला किती महत्वाचं काम आले तर फक्त मी तुमच्यासाठी म्हणाले, मला काही गरज नाही सोन्याची. पण कसं उगं चार माणसामध्ये नाही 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 फलाण्याची बायको आहे आणि तशीच काही कधी सोनं नसते तिच्या अंगावर, हे बेंटेक्स घालती ते बेंटेक्स घालती, 1 ग्रामचं घालती.
फलाना काय म्हणत नाही ना, सोडून दे बाकी.
असं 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 माहिती का हो, खूप माघारी म्हणते तर मग तुम्हाला जेवणामध्ये तर
बरं आज जेवणामध्ये काय बनवलं स्वयंपाकामध्ये? मगाशी शौर्य विचारू लागली होती की काय केलं काय केलं काय केलं.
हां जेवणामध्ये मस्त आयटम केलेत बघा आज.
हा. हा.
पोळी,
पोळी भाजी सोडून सांगा काय केलं ते.
पोळी
काही गोड धोड बनवलं का नाही?
खीर बनवली, त्याच्यानंतर भजी पापड बनवले, हां त्याच्यानंतर तुमचा आवडता आयटम बनवलाय.
हा हा. असं. चला मग आपण वाढून घेऊ आणि जेवण करू एकदा छान.
नाही हो, पण ते सोन्याचं काय ते सांगा धनी.
<laughs> तू विषय पण नाही बदलू देत आणि सोडत नाही.
मी माहिती आहे का, मी तुमचं घरचं काय म्हणजे सण असू सून असू मी सगळे आयटम करते करते का नाही?
हा. ते एक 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 कुठला तरी पिक्चर होता बघ.
आ?
हा, ते गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजा एक पिक्चर आहे बघा, त्याच्यामध्ये ते की नाही देवाला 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 प्रॉमिस केलेलं असते त्यांनी सोन्याची टोपी घालतो म्हणून.
सोन्याची चड्डी, पण तिच्या लेकराचं नाव सोनं नाही.
शेवटी जेव्हा निवडून त्यांनी आमदार होते, देव म्हणते अरे ते सोन्याच्या टोपीचं काय? ते आवाज येते अरे सोन्या, ते सोन्या येऊन सोन्याची टोपी देवाला सोन्याची टोपी घालते ते. म्हणजे आजकाल लोक देवालाही टोप्या घालायला येतात, काय सांगू.
ते काय सांगू नका धनी, मला काही फरक पडत नाही हो.
हम्म.
पण कसं तुम्ही कसं चार माणसामध्ये उठणारे बसणारे माणसं येतं.
नाही नाही, काही नाही, मी चार लोकांचा कधी विचार करत नाही, केलाही नाही, तुम्ही करू नका.
बरं जाऊ द्या, बरं जाऊ द्या ना.
हा हा हा.
मी काय म्हणते, फुलाची पाकळी तुम्हाला एखादी
काय म्हणते? फुल ना फुलाची पाकळी काय, तुला अख्खं फुल आणून देतो मी, कशाला टेन्शन घेते तू?
नाही हो, नाही नाही नाही.
पाकळी नाही, अख्खं फुल देऊन टाकतो लगेच, आपलं बाहेर आलेलं आहे पण जास्वंदाला.
कनेरीला तर भरपूर येतं, आर्यन देवपाची पूजा केली. हा ते जाऊ द्या साहेब, माहिती आहे का, काही नाही, जास्त काही करू नका.
ठीक आहे, एक गुंज, प्रॉमिस. ओके.
बघा बघा, एक गुंज, किती कंजूस माणूस आहे.
अरे कसं आहे माहिती आहे का, सण आहे, मुहूर्त आहे आणि मुहूर्ताला काहीतरी केलं पाहिजे म्हणून तर मग ठीक आहे, तुमची इच्छाच आहे तर करतोय, नाहीतर असं खरं तर आहे की नाही मी आज हे तेवढं.
नाही, भाव कमी झालाय तुमच्या माहितीसोबत, जे 72 होता ना ते 68 वर आलाय.
हा, कमी झालाय, बरोबर आहे ते.
मग तुम्हाला माहिती आहे का, मी काय एखादा किलो देईन तुम्हाला असा घाम यायलाय.
तेच घाम फुटला मला आता जरा.
एखादा किलो म्हणे ना, एक गुंज वर आला डायरेक्ट.
एखादा किलो तर, एखादा किलो तर कधीच पॉसिबल नाही, आपल्या सबंध आयुष्यात पॉसिबल नाही रे बाबा.
तर त्याच्यामुळे माहिती आहे का, जास्त काय मागणी करत नाही मी.
ठीक आहे.
मला बोलू देता का? ठीक आहे, ठीक आहे.
बोला, काय म्हणता?
जास्त काय नाही, 4-5 ग्रामचं करा. बरं नाही नाही नाही, बरं नाही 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 बरं,
नाही नाही, आता अंडरग्राऊंड व्हायचा वेळ आला आता. आता मी पळालो.
बरं, नाही, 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 नाही.
मी पळालो, पळालो. डायरेक्ट दरवाजा उघडून दरवाजाच्या बाहेरच.
ओ ऐका ना शिवदास, काय कमाल झाली या माणसाची खरं. एक गुंज घेऊन देतो म्हणा, पण मी काही ना काहीतरी घेतेच. जाऊ द्या साहेबांच्या मनावर आणि त्यांच्या इच्छा खातीर एका गुंजमध्येच खुश. तुम्ही पण खुश व्हा एक गुंज घेऊन. तुम्ही 1 किलो घ्या बाबा, आम्ही एक गुंज घेणार आहे. आणि परत एकदा तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you, धन्यवाद. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.